जोरात जोरात जोरात. एक अर्ध्या तासात आपण सभा संपणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की येळकोट येळकोट. आज या शिरूर लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी परवा दिवशी खासदार साहेबांना फोन करून आपण एक सभा आयोजित करायची ठरवलं आणि आज या ठिकाणी आपण सभा घेतोय. आढळराव दादाच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलात. या ठिकाणी बहुजन समाजाच्या डोक्यावरती, बहुजन समाजामध्ये 18 पगड जाती आहेत, मग तो मराठी समाज सुद्धा येतो. ह्या सर्व समाजाच्या गरीब कुटुंब जे आहेत ह्या सर्वांच्या डोक्यावरती हात ठेवणारे, ज्यांच्या डोळ्यातून अश्रू येते त्यांचे अश्रू पुसणारे आमचे नेते, माझे मोठे बंधू आदरणीय भाऊ, परवा फोन केल्यानंतर भाऊंना काल फोन केल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला भाऊंनी या ठिकाणी तारीख दिली, असे दरेकर भाऊ. आणि खऱ्या अर्थानं भाऊंकरता या ठिकाणी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण भाऊंनी आपल्या तिकडच्या सभा सोडून या ठिकाणी भरपूर वेळ आपल्याला दिलेला आहे. याच पीठावर बसलेले सर्वच यासपीठ मला माफ करा, कारण टाइम कमी आहे आणि दादांच्या कमीत कमी 2 सभा तिकडच्या चुकलेल्या आहेत. या ठिकाणी शिरूर मतदारसंघामध्ये येत्या 13 तारखेला मतदान होणार आहे आणि आढळराव दादांचं चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी दादांना भरघोस असं मताने दादांना विजयी करावे असं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्रामध्ये हे जे महायुतीचं सरकार झालं, महायुती एकत्र आली आणि महायुतीमध्ये घटक पक्षांना सुद्धा आपल्यासारख्या छोट्या छोट्या संघटनांना त्या ठिकाणी एकत्र केलं. आपली संघटना गेल्या 10 वर्षापासून काम करते. आपल्या समाजाचे जे बहुजन समाजाचे काम होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण त्या ठिकाणी पहिलं रामोशी बेडर बेरड समाज घेतला, कारण ह्या समाजाचं पहिलं ज्या जातीमध्ये मी जन्माला आलो त्या जातीचा पहिला विषय घेणं गरजेचं होतं. गरजेचं याच्याकरता होतं, जर रामोशी समाजामध्ये मी जन्माला आलो, जर त्या समाजाचे प्रश्नच मी सोडवले नाही तर मी माझ्या मातंग समाजाला सांगू शकत नाही, माझ्या बौद्ध समाजाला सांगू शकत नाही, माझ्या कोळी समाजाला सांगू शकत नाही, माझ्या बौद्ध मातंग समाजाला सांगू शकत नाही. 18 पगड जाती या ठिकाणी आहेत, या ठिकाणी मी कुणाला सांगू शकत नाही. म्हणून पहिलं जे रामोशी समाजाची कामं होती स्वातंत्र्य काळानंतर जे कामं कुणीही करू शकलं नाही, रामोशी समाजाला गुन्हेगार बनवायचं काम केलं, रामोशी बेडर बेरड समाजाचा फक्त वापर करून घेण्याचं काम केलं आणि त्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब झाले आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि आमचे जेवढे प्रश्न होते हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी सुटले गेले. खऱ्या अर्थानं रामोशी बेडर बेरड समाज व बहुजन समाज या ठिकाणी आपल्याला सांगतो की ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी आपल्याला अशी व्यक्ती मिळालेली आहे की ज्यांच्या पुढं जात धर्म काहीही नाही. जी व्यक्ती गरीब आहे, जी व्यक्तीला गरज आहे, ज्या व्यक्ती अडचणीत आहे, जो समाज अडचणीत आहे, त्या समाजाच्या डोक्यावरती हात ठेवणारी ही व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीचा हात आपल्या डोक्यावरती आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी भाऊ मी आपल्याला सांगन की ह्या छोट्याशा गावामध्ये मी जन्माला आलो, शिंदोडी म्हणून गाव आहे आणि ह्या नावऱ्यामध्ये अनेक मला प्रेम मिळालं. जिल्हा परिषद याच्यामध्ये अपक्ष म्हणून उमेदवार या ठिकाणी मी जिल्हा परिषदला उभं राहिले, राजू कोरेकर पंचायत समितीला उभं राहिले आणि वरती आमचं एक म्हणजे लंगडं गोडं म्हणजे थोडक्यात आमचं वरती पंचायत समितीचं एक सीट त्या ठिकाणी उभं राहू शकलं नाही म्हणून त्या ठिकाणी हे झालं. त्याच्यामध्ये फक्त भाऊ जिल्हा परिषदला अपक्ष उमेदवार म्हणून मी होतो, त्या ठिकाणी 280 मतांनी मी या ठिकाणी पराभूत झालो आणि एवढं प्रेम या ठिकाणी दिलं. पण 10 वर्षापासून भाऊ थोडा संपर्क कमी झालेला आहे. माझ्या या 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 नावऱ्यामध्ये ही जी गल्ली आहे 1700 मतदान भाऊ या ठिकाणी आहे आणि ही लोक जी आहेत किंवा या नावऱ्यामध्ये आहेत की याच्यामध्ये एकही मतदान बाजूला कुठं जात नाही, कारण जेवढी ताकद या ठिकाणी आहे व्यासपीठावरती सर्व बहुजन समाजाचे नेते या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की येत्या 13 तारखेला आपण घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं असं आपल्याला विनंती करतो. वर्षापूर्वी अनेक संकट माझ्यावरती आले, अनेक संकटावरती मात करून आपण पुढे आलो. काही ठिकाणी तर आपल्याला असं वाटायला लागलं मला की माझ्या कुटुंबाला घेऊन मी आत्महत्या करू का काय, असं इतक्यापर्यंत आपल्याला त्रास झाला. पण खऱ्या अर्थानं मी सांगतो की याच्यामध्ये जर माझ्या पाठीमागं ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी नसते तर त्या ठिकाणी मला आत्महत्या करण्याचा त्या ठिकाणी माहीत करावा लागली असती. आज तो नेता आमच्या मागं आहे, आमच्या डोक्यावरती त्याचा हात आहे आणि त्या नेत्यांनी ही संघटन बनवलेलं, त्या नेत्यांनी महायुती बनवलेली आहे. म्हणून आपण सर्वांना माझी विनंती आहे की आपण ह्या येणाऱ्या याच्यामध्ये इलेक्शनमध्ये आपण दादांच्या पाठीमागे राहावं अशी मी विनंती करतो. मी भाऊंना या ठिकाणी सांगणार आहे, भाऊ आपण आज या ठिकाणी आपल्याला मी याच्याकरता आग्रह केलेला आहे की या ठिकाणी बसलेले थोडेफार मराठी समाजाच्या मध्ये आहेत, अनेक समाज या ठिकाणी आहेत, पण बहुजन समाज ज्यादा प्रमाणात भाव आहे. आज आपण साहेबांचे राईट हँड मानले जातात. साहेब जसं सांगन त्या ठिकाणी आपलं आपण त्या ठिकाणी बोलले तर ते ऐकले जातात. आपण खूप मोठं या ठिकाणी हे आहे की याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलंय भाऊ. मी असं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आमच्या ह्या सर्व बहुजनांचा म्हणजे 18 पगड जातींचा भाऊ आपण वकिली स्वीकारावी. इथून पुढच्या काळामध्ये आमचा वकील म्हणून भाऊ त्या ठिकाणी देवेंद्रजींसमोर आमचं गाऱ्हाणं मांडावं. जे जे प्रश्न आमचे तुमच्या पुढे येतील ते देवेंद्रजींपासून सोडून देण्याचा आमचा प्रयत्न करावा असं या ठिकाणी सांगतो. आणि मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की खऱ्या अर्थानं आजपर्यंत आम्ही दोन पैशाच्या पाठीमागं पडलो. इलेक्शन आले की 200, 500, 1000 रुपये दिले की आपण सगळ्यांना विसरून जातो. आणि भाऊ 8-10 वर्ष झाले या ठिकाणी आपण संपर्क कमी केलेला आहे, मी बाकीचा कुठेही केलेला नाही. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना, माझ्या माता भगिनींना सर्वांना या ठिकाणी सांगतो की इथून पुढच्या काळामध्ये मी नावरा असन किंवा शिरूर तालुका असन किंवा शिरूर हवेली असन, ह्या सर्वमध्ये मी आपल्याला कमीत कमी जास्तीत जास्त वेळ आपल्याला देण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या समाजाच्या सर्व बहुजन समाजाचा जो प्रश्न आहे हा सोडवण्याचा प्रयत्न करेन.